नऊच्या सुमारास आपले देशाचे, आपले रा- महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा विमान अपघातातून अ, दुःखद निधन झालं. खरं तर अ, बारामतीमध्ये आम्ही बी काल सायंकाळी गेलो होतो, पण दुःखाचं सावट बारामतीवर आणि संपूर्ण महाराष्ट्रावर पसरलेलं आहे. अत्यंत दुःखित घटना आपल्या महाराष्ट्रावर पडलेली आहे. खरं तर अजितदादांनी जो कारभार केला एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून तर आजपर्यंत महाराष्ट्रासाठी झगडत राहिले आणि दर्जेदार काम केलं पाहिजे. कोणीही ठेकेदार असो आणि कितीही जवळचा असू दे, अजितदादांनी कधी माफ केलं नाही आणि काम चांगलं झालं पाहिजे ही अजितदादांची नेहमी भूमिका असायची. खरं तर काल आपल्या ग्रामस्थांनी गाव बंद ठेवला आणि आपण आज अगदी सकाळीच एक निरोप देऊन सर्वपक्षीय शोकसभा घेण्यासाठी आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. खरं तर प्रथमतः मी अजितदादांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी आपल्या घोडेगावचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय वसंतभाऊ काळे, सखाराम पाटील काळे, नंदकुमारजी बोराडे, राजेशजी काळे यांना विनंती करतो आणि अशोकप्पा काळे ह्या मान्यवरांनी पुढे यायचे आणि कैलासभाऊ काळे आणि प्रतिमेचं पूजन करायचे. पुढे या जोडी.
या या पुढे या.
वैभव काळे जा पुढे तुम्ही. हा,
हे हे जे सर्व पक्षीय म्हटलं, बाकीचे आपले सगळे आल्यावर मग.
मी हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांना विनंती करतो की आपण अ, श्रद्धांजली वाहण्यासाठी पुढे यायचे. नाही वा- चालतंय. या पुढे.
दुःखित गाव आणि घोडेगाव पंचक्रोशीतील सर्व उपस्थित नागरिक, सर्व संस्थांचे पदाधिकारी, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा अनंतराव पवार यांना आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वजण, सर्व पक्षातले, सर्व क्षेत्रातली मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
विशेष करून त्यांनी आठ वेळा या महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलं आणि आपल्या नावावर एक मोठा असं रेकॉर्ड निर्माण केलं. एक दुर्दैवी योगायोग आहे की त्यांचं आयुष्य सहासष्ट वर्ष सहा महिने आणि सात दिवस असं त्यांना आयुष्य मिळालं. परंतु अल्पकाळ आयुष्य लाभल्यामुळं आणि विमान कालच्या विमानाच्या अपघातामध्ये त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला एक शोककळा पसरली. एक उमद, हसरं आणि एक कामसू असलेलं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. त्यामुळं आबालवृद्ध, लहान मोठे, थोर मोठे या सर्वांना एक सर्वांना एक मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी अत्यंत अभिमानानं सांगेल की दादांचा आणि मला देखील थोडासा का होईना सहवास लाभला. श्री क्षेत्र भीमाशंकराच्या ज्योतिर्लिंगाला ते ज्यावेळेस अभिषेकासाठी आले होते त्यावेळेस त्यांच्या कार्यपद्धतीप्रमाणे त्यांचं निरीक्षक पद्धती अतिशय दांडगी होती. ज्यावेळी भीमाशंकराचा अभिषेक झाल्यानंतर त्यांनी वरती पाहिलं आणि थोडीशी कोपऱ्यामध्ये जाळी अडकली होती, त्यावेळेस अधिकाऱ्यांना अतिशय फैलावर घेऊन त्यांनी सांगितलं होतं की ही पद्धत नाही, एवढ्या मोठ्या मंदिराचा एक सोहळा होतोय आणि त्या ठिकाणी ती जाळी अडकलेली आहे. आणि तेव्हापासून प्रत्येक वेळेस भीमाशंकर या ठिकाणी अधिकारी मंडळी जुन्नरवरून एक पाण्याचा तो अग्निशामक दलाचा बंब आणून कळसापासून मंदिर धुवायला लागले आणि त्याचा हा परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे. एक छोटीशी अतिशय बारकावे देखील अजितदादांच्या नजरेतून सुटत नव्हते. आणि दुसरं एक सांगायची अभिमानाची गोष्ट अशी की हरिश्चंद्र महादेव संस्थानला तीर्थक्षेत्र दर्जा देण्यासाठी ज्यावेळी ते पालकमंत्री होते त्या पालकमंत्र्यांच्या त्यांच्या स्वाक्षरीने ह्या आपल्या हरिश्चंद्र महादेव संस्थांना तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाला आणि त्यातून एक भरीव असा निधी प्राप्त झाल्यामुळे आपल्याला काही विकास कामं आपण त्या दृष्टिकोनातून करू शकत आहोत.
बोला.
त्यांचा सत्कार करण्याचं सौभाग्य या घोडेगाव पोलीस स्टेशनच्या इमारतीच्या उद्घाटनावेळेस ते घोडेगाव नगरीमध्ये आले होते, त्यावेळी त्यांचं सत्कार करण्याचं सौभाग्य मला आणि आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. असो, अजितदादांच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराला, महाराष्ट्र राज्याला आणि सर्व कार्यकर्त्यांना, सर्व बांधवांना एक निश्चित असं दुःख झालेलं आहे. मी हरिश्चंद्र महादेव चरणी, क्षेत्र bhimashankar चरणी त्यांच्या आत्म्याला चिरशांती प्राप्त हो आणि सद्गती प्राप्त हो हे या ठिकाणी प्रार्थना करतो. हरिओम शांती.
यानंतर
काल आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे दुःखद असे निधन झाले आहे. दादांबद्दल बोलायचं झालं तर एक नेता कसा असतो जो सकाळी उठून आपल्या समाजासाठी, आपल्या राज्यासाठी आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये कसं राहता येईल, कशी त्यांची कामं करता येईल हे त्यांच्याकडून एक शिकण्यासारखी गोष्ट होती. काल जशी दादांची बातमी कळाली कालचा दिवस, आजचा दिवस, आजही दादांची ती बातमी ऐकून काम करूशी वाटत नाहीये. भाजपचा कार्यकर्ता जरी असलो तरी सर्वपक्षीय लोकांची कामे कशी करायची, समाजामध्ये कसं राहायचं, राजकारण असो समाजकारण असो, कोणावर टीका न करता हसत खेळत भाषण करणे, लोकांबरोबर टिंगल्या टवाळ्या करणे, मस्ती करणे आणि जर कोणती एखादी चूक जर झाली तर ती चूक सुद्धा खूप मोठ्या मनाने स्वीकार करणे, अशी एक दादांची ख्याती होती. दादांना भेटण्याचा योग असा आला की एक दोन प्रस्ताव घेऊन गेलो होतो दादांकडे आणि म्हटलं, दादा मी आंबेगाव मधून आलोय, भाजपचा कार्यकर्ता आहे. दादा म्हटले, भाजपचा कार्यकर्ता आहे, तुला माझी काय गरज आहे? म्हटलं, दादा तुम्ही पालकमंत्री आहेत. तेव्हा एक शब्द दादा आवर्जून बोलले, अरे आंबेगावचा आहे, वळसे पाटलांच्या तालुक्यातून आला, याचा काय प्रस्ताव असेल तो नोंदवून घ्या. म्हणजे कार्यकर्ता दुसऱ्या पक्षाचा जरी असला तरी दादांनी त्याला तेवढाच मान सन्मान दिला आहे. खरं पाहता त्यांच्याकडून एक गोष्ट मी आयुष्यात नक्की शिकेल आणि शिकलो आहे का सकाळी उठून समाजकारण ते दिवसभर फक्त समाजासाठी काम करणे आणि कामाचा माणूस म्हणून दादांनी जाता जाता जी ख्याती कमवली आहे ती नक्की एक विचार करण्यासारखी आहे. मी त्यांचा खूप मोठा फॅन होतो, त्यामुळे आजही त्यांच्या जाण्याने माझं मन खूप बेचैन आहे. वारंवार मी त्यांचे स्टेटस व्हॉट्सअपला ठेवलेले आहेत. भले कोणत्याही पक्षाचा असो, पण एखाद्याच्या मनावर दुसऱ्या पक्षाच्या लोकांची सुद्धा छाप असते, तशी ती छाप माझ्या मनावर अजितदादांची होती. त्यामुळे त्यांच्या जाण्याने मला फार मोठं दुःख झालेलं आहे. आणि आपण सर्वांनी पाहिलं आहे का सामान्य कार्यकर्ताच काय, महाराष्ट्रातील लोक, आमदार, खासदार सुद्धा अक्षरशः रडत आहेत. त्याचं कारण म्हणजे दादांनी त्यांच्यासाठी केलेले दिवस रात्र प्रयत्न, त्यांना मोठं केलं, समाजासाठी केलंय. आजही व्हिडिओ पाहतोय, कलेक्टर बाजूला, आयुक्त बाजूला किती लोकांची त्यांनी कामं केलेली आहेत. अशा या लाडक्या दादांना माझ्या परिवारातर्फे, आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टी घोडेगाव शहरातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि एक खंडेराया त्यांच्या आत्म्यास, त्यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देव. ओम नमः.
त्यांचे सर्व चाहते, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यानंतर जर मी कोणाचा चाहता असेल तर ते सन्माननीय अजितदादांचं होतं. माझ्यासह लाखो लोकांचं स्वप्न अपूर्ण जर राहिलं असेल तर अजितदादा मुख्यमंत्री व्हावं, ते माझ्यासह लाखो लोकांचं स्वप्न होतं आणि ते अपूर्ण राहिलेलं आहे. याबद्दल मला नक्कीच खेद वाटतोय. अजितदादांची जागा मला नाही वाटत कोण भरून काढेल, तरी पण अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बेधडकपणे काम करणारं नेतृत्व आपल्याला पुन्हा लाभलं पाहिजे. अजितदादा त्याच्यामध्ये संचारले पाहिजेत असं माझं मत आहे. असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंबेगाव तालुका आणि घोडेगाव शहरातर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. ओम शांती.
आदरणीय अजितदादांबद्दल अनेक जणांनी त्यांचं काम, कामाची पद्धत याबद्दल अनेक जणांनी उपयोग केला. अजितदादांबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणलं तर प्रत्येक समाजातील, समाज घटकातील, प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांच्या मनाला भिडणारा माणूस, सातत्याने काम कामात व्यस्त असणारा माणूस, सकाळी पहाटेपासून तर संध्याकाळपर्यंत सातत्याने कामाचा ओघ, लोक येणारी. आणि थोडक्यात सांगायचं तर राजकीय मोठे उलथापालथ करणारा एक महान नेता आपण महाराष्ट्राने गमावलेला आहे. आणि जरी काही असलं अंतर्गत घरामध्ये कसं एकमेकांना समजून घ्यायचं तर आपण ते उदाहरण आता पाहिलेलंच आहे. त्यांचे काका आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याशी त्यांचे कितीही मतभेद झाले तरी आता कुठं त्यांचं घर एकत्र आलं होतं आणि महाराष्ट्राला या घटनेने एक नवीन वळण मिळणार होतं, मिळेल पण. तर असे अजितदादा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांच्या स्टेटसवर आजपर्यंत मी असं कधीच पाहिलं नाही का एखाद्या नेत्याचा फोटो किंवा हळहळ करणारा असेल तर तो आदरणीय नेता अजितदादा पवार त्यांचं रोखठोक बोलणं काहींना खटकत असेल, पण तेच लोक आज रडतात ते आणि त्यांना ते एकदम वाईट वाटलेलं आहे. म्हणजे पहा, आज शत्रू कशाला म्हणतात तर ते आपले अजितदादा पवार या महान नेता आपल्या महाराष्ट्रातून गेल्यामुळं महाराष्ट्राचं नव्हे तर आपल्या जिल्ह्याचं सुद्धा इतकं मोठं नुकसान झालेलं आहे. जे बजेट असतं बजेटमधून हजार हजार कोटी रुपये आपल्या खास पुणे जिल्ह्याला आणून देणारा नेता मी अजून पाहिला नाही आणि मला वाटत नाही होईल इथून पुढं व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि अशा नेत्याला आपण आज गमावलेलं आहे. हे नुकसान कधीच भरून न येणार आहे. अजितदादांची पद्धत, कामाची पद्धत, सातत्याने लोकांशी संपर्क राहण्याची पद्धत सर्वांनी अंगीकारावी आणि जरी विरोधी पक्ष असो कोणी असो सगळ्यांना सामावून घेण्याची जी त्यांची पद्धत होती त्याची नक्कीच आपण सगळे प्रेरणा घेणारच आहोत. तर थोडक्यात मी आज आपले आदरणीय अजितदादा यांना माझ्या बोराडे कुटुंबियांच्या वतीने तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. ओम तत्सत.
खरं तर दुःखित अंतकरणाने इथे सर्वजण जमलेच आहेत. खरं तर काल काहीतरी पावणे नऊच्या सुमारास ही बातमी आली आणि आम्ही पेठमध्ये टी व्हीला पाहिलं आणि मन सुन्नच झालं. असं तडफदार नेता, अगदी सगळ्यांना हेवा वाटावा असं त्यांचं काम. अगदी पहाटे सुरुवात करायची कामाची, सगळ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरायचं आणि काम करून घ्यायचं, असं नेतृत्व आज आपण गमावलेलं आहे. हे नेतृत्व गमावणं म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्राला जी उणीव तयार झाली, जी पोकळी तयार झाली, ती कधी न भरून निघणारी आहे. आणि आपण दादांचा सगळ्यांनी आदर्श घ्यावा आणि त्याच पद्धतीने सगळ्यांनी त्याचं आचरण करावं. खरं तर दादा जाण्याने जे आपल्या सर्वांना दुःख झाले आहे, तर दादांना शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो माझ्या दरेकर कुटुंबाच्या वतीने आणि आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. रामकृष्ण.
यानंतर परिसर.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि एक कामाचा एक चांगल्या पद्धतीने धडक असणारा हा नेता खरं तर काल आपल्यातून या ठिकाणी दुर्दैवी निघून गेला. अतिशय आपणा सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी हा एक फार मोठा तसा आघात आहे. कारण काल नऊच्या दरम्यान ही बातमी सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कळाली आणि सर्व कार्यकर्ते असतील किंवा सर्व जनतेने एकच या ठिकाणी हळहळ व्यक्त केली. कारण अजितदादांचं जर काम पाहिलं आपण तर निश्चित सकाळी लवकर उठणं आणि सहा सात वाजताच कामाला त्या ठिकाणी सुरुवात करायची. आज आपण पाहिलं पुणे पिंपरी चिंचवड परिसरामध्ये ज्या मेट्रोची कामं चालू आहे, दादा अगदी पहाटे पाच वाजता त्या ठिकाणी मेट्रोच्या कामांवर त्या ठिकाणी हजेरी लावून कामांची पाहणी करीत होते. म्हणजे इतके कामाची प्रचंड इच्छाशक्ती असणारा नेता आज अजितदादांच्या रूपानं आपला आपणा बरोबर होता, परंतु काळाने त्यांना आपल्यातून नेलं. निश्चित ही गोष्ट आपणा सर्वांच्या दृष्टीनं एक अतिशय दुःखदायक आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं, घोडेगाव पंचक्रोशीच्या वतीनं, नारोडी ग्रामस्थांच्या वतीनं या दादांना खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. काल आम्ही त्या ठिकाणी बारामतीला गेलो होतो, परंतु अगदी धावपट्टीच्या अगदी जवळ विमान त्या ठिकाणी कोसळलं. अगदी एक ते दोन सेकंदात ते विमान धावपट्टीवर उतरणार होतं, परंतु आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना या उक्तीप्रमाणे अपघात झाला आणि दादांना आपल्यातून जावं लागलं. निश्चित फार दुःखदायक घटना आहे. तसं पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतरचा दम असणारा नेता आज महाराष्ट्रानं त्या ठिकाणी गमावलेला आहे. फार मोठं दुःख या महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. मी पुन्हा एकदा दादांना खऱ्या अर्थानं आपल्या पंचक्रोशीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
अमर रहे,
अजित दादा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, काल महाराष्ट्राचं एक वादळ काळाच्या पडद्याआड गेलं. अजितदादांच्या रूपाने या महाराष्ट्राचं नाव देशावरती नव्हे तर जगावरती कोरलं गेलं. त्याला कारण एक अष्टपैलू नेतृत्व. माझा आणि त्यांचा संबंध एकोणीसशे पंच्याहत्तर पंच्याण्णव नंतर आला. ज्या ज्यावेळेस कैलासवासी आबासाहेब, कैलासवासी वळसे पाटील दादा, तदनंतर साहेबांच्या माध्यमातून किंवा वैयक्तिक ज्या ज्या वेळेस त्यांना भेटायचं भेटायचा योग यायचा, त्यावेळेस संघर्ष आणि समन्वय काय असतं, राजकारणामध्ये कसं वापरलं जातं, समाजकारणामध्ये कसं वापरलं जातं, याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे अजितदादा होते. त्यांच्या निधनाने आमच्या वास्तविक पाहता आमच्या तालुक्यावरती ते मायेच्या ममतेने, आईच्या ममतेने प्रेम करायचे, जिल्ह्यावरती ममतेने प्रेम करायचे आणि त्यांच्या रूपाने आमचा एक आदर्शस्तंभ, आमच्या या जिल्ह्याचा बाप, आमच्या या तालुक्याचा बाप काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. आणि याचं दुःख निश्चित तुम्हाला, मला आणि संपूर्ण महाराष्ट्राला आहे महाराष्ट्राला आहे. या दुःखाच्या निमित्ताने मी माझ्या काँग्रेस परिवाराच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. हरिओम शांती शांती शांती.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हे नव्हे तर जवळजवळ पाच सात वेळा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात झालेले असे कैलासवासी अजितदादा यांच्या निधनानिमित्त आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता या ठिकाणी जमले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी अजितदादांच्याबद्दल बरंचसं त्यांच्या जीवनातील पटलावर या ठिकाणी सांगितलं. तरी पण ज्यावेळेला या घोडेगाव पोलीस स्टेशन वसाहतीचं उद्घाटन होतं त्यावेळेला आम्ही दादांना सभेच्या ठिकाणी बोलवलं. त्यावेळेला सखाराम पाटील होते या ठिकाणी. नुसतं आम्ही दादा म्हटलं तर दादा एवढा समाज ओलांडून आम्हाला त्या ठिकाणी भेटायला आले. म्हणजे याचं कारण असं की दादांना कार्यकर्ता कोण, कार्यकर्ता कसा असावा हे सगळं दादांना माहीत असताना सुद्धा दादा एवढ्या गर्दीतून त्या ठिकाणी अरे तुमचं कसं चाललंय, काय चाललंय हे असे विचारपूस करून दादा आम्हाला त्या ठिकाणी भेटले. त्यामुळं दादांची सतत आठवण, सतत नेहमीच आम्हाला आठवण राहील. आणि दादा आत्तापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये जर एखादा कार्यकर्ता भेटला, अरे वळसे पाटलांच्या तालुक्यातले एका माझे कार्यकर्ते माझे कार्यकर्ते म्हणणं असा दादांचा स्वभाव असायचा. तेव्हा अनेक गोष्टी दादांबद्दल बोलण्यासारख्या आहेत, परंतु या ठिकाणी मी जास्त न बोलता या आपल्या गावच्या वतीनं, गावच्या सर्व संस्थांच्या वतीनं दादांना मी पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
श्रद्धांजली वाहताना अशी परिस्थिती की आपल्या घरातलं कोणीतरी गेलेलं आहे. कारण आज महाराष्ट्र खऱ्या अर्थाने पोरका झालेला आहे. महाराष्ट्रावर जीवापाड प्रेम आणि महाराष्ट्राच्या विकासाचं विजन घेऊन चालणारा हा माणूस आज आपल्यात नाही हे मन मानायला सुद्धा तयार नाही. आणि विशेष करून दोन तीनदा त्यांच्याशी मिळण्याचा प्रसंग आला. एकदा व्यापारी असोसिएशनतर्फे प्रोफेशनल टॅक्स कमी करावा किंवा रद्द करावा म्हणून आम्ही सर्व तिथं गेलो होतो आणि दादांनी त्यावेळेस आम्हाला खूप चांगला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यांच्या या सूचनेनुसार प्रोफेशनल टॅक्स व्यापाऱ्यांचा माफ झालेला आहे. आज महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जुन्या जाणत्या नेत्यांनी जेवढं योगदान दिलं त्याच्यापेक्षा जास्त योगदान खचितच अजित अजितदादांनी दिलेलं आहे. त्या अजितदादांना मी घोडेगाव किराणा भुसार व्यापारी असोसिएशन, आमचा संपूर्ण जैन समाज आणि त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका किराणा असोसिएशनतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती शांती.
तसेच प्रमोदजी महाजन असतील, आर आर आबा असतील, असे दिग्गज नेते त्यापैकी महाराष्ट्राला खरोखर तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेले दादा आपल्यातनं गेलेत. त्याकरता आपण सर्वजण उपस्थित झालात. मी मनापासून तुमचा सगळ्यांचा धन्यवाद मानतो आणि यानंतर कैलास बोकाळे श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराष्ट्र आणि उत्तर भारतातील एक हे उत्तुंग असं नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री वैकुंठवासी आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनाने आज या ठिकाणी शोकसभा सर्व पक्षाच्या वतीने, व्यापाराच्या व्यापार बांधवांच्या वतीने आज या या ठिकाणी ग्रामस्थांनी आतुरतेने आणि सद्भावनेने इथं हा कार्यक्रम होत असताना आपण सर्वजण या दुःखामध्ये सहभागी झाल्याने काही का होईना बऱ्याच जणांचं दुःख काही प्रमाणात कमी होण्यासारखं आहे. कारण आदरणीय पवार साहेबांना आणि त्यांच्या कुटुंबावर जे दुःख झाले ते दुःख त्याच कुटुंबाला माहिती असेल. कारण एक होरं हरणारी नेता आज या महाराष्ट्रामध्ये काम करीत असताना पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री असेल किंवा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद असेल, एक चांगल्या पद्धतीने काम करणारा नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलेलं आहे. आणि खरं तर या पुणे जिल्ह्यामध्ये आपला आंबेगाव तालुका असेल, बारामती असेल किंवा इतर तालुके असेल, या तालुक्यामध्ये भरीव काम करून भरीव निधी आज त्यांच्या डी पी डी सीच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या पालकमंत्रीच्या ह्याच्यावर असेल, एक चांगली कामं ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या रूपाने आपल्याला पाहायला भेटते भेटत आहे. आणि असं असताना हा कालचा जो घटना घडली ती घटना अख्ख्या उत्तर भारतात किंवा या पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये एक क्लेशदायी घटना आपल्याला पाहायला भेटलेली आहे. खरं म्हणजे देवाजीच्या मना कोणाचे झाले असं उक्तीप्रमाणे काळाचा घाला त्यांच्यावर झाला आणि आपल्यातून ते निघून गेले. आपल्या सर्वांना पोरकं करून निघून गेले, त्या कुटुंबाला सुद्धा पोरकं करून निघून गेले. अशा या दादांना आपल्या सर्वांच्या वतीने, त्याचप्रमाणे घोडेगाव ग्रामस्थ असतील, व्यापारी बंधू असतील, यांनी सुद्धा स्वयंभू दुकानं या ठिकाणी कोणी न बोलता सुद्धा त्यांनी सर्व दुकानं ह्या गावामध्ये बंद ठेवली. त्या व्यापाऱ्यांचं सुद्धा आमच्या याच्यावर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. अशा आदरणीय नेता आपल्यातून निघून गेला. आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने या दादांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. धन्यवाद.
तसेच हे पाच लोक होते, त्यांना बी आपण सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि पसायदान आणि कार्यक्रमाची आपण सांगता करणार आहोत.
हा, श्रद्धांजली.
विश्वात्मके देवे हे वाक्य तोषावे तोषोणी पद द्यावे पसाय दाने. हे कांची व्यंकटे सांडो तया सत्कर निरती वाढो. भूता परस्परे करो मैत्र जीवांचे वृद्धांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो. जो देवांची तो ते राहो प्राणी जात वर्षते करी ईश्वर निष्ठांची मांडी आली. अनवर करू मंडळी भेटो तया होता. कला कल्पतरुचे आडव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे हरणम पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तीन लोकी. भजिवाही पुरुषी अखंडित आदि ग्रंथोपजेशे विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजय होवाविजे. एक म्हणे श्री विश्वेश्वरा हो आहो ज्ञान पसाहो. ये देव ज्ञानदेव सुखिया झाला. ये देव ज्ञानदेव सुखिया झाला.